काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता: महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
फलटण तालुक्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज. दुधेबावीतील मोरे बंधूंचा भाजपात जाहीर प्रवेश, राजेगटाला मोठा धक्का. फलटण तालुक्यातील दुधेबावी गावातील राजकीय समीकरणात मोठा बदल होत असताना पाहायला मिळत आहे. गावचे माजी सरपंच भाऊसाहेब मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. कोळकेतील विश्रामगृहात झालेल्या विशेष बैठकीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांनी हा प्रवेश केला. भाजपात प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाऊसाहेब मोरे यांच्यासह सचिन मोरे, तानाजी मोरे, संतोष मोरे, मनोज मोरे, सनी मोरे, समीर मोरे, लक्ष्मण मोरे, योगेश मोरे या सर्व मोरे बंधूंचा समावेश आहे. या राजकीय घडामोडीमुळे राजेगटाला मोठा धक्का बसला असल्याची चर्चा सध्या दुधेबावी पंचक्रोशीत सुरू आहे. या प्रवेशावर प्रतिक्रिया देताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले की, दुधेबावी ग्रामस्थांना संपूर्ण विकासासाठी सहकार्य केले जाईल, कोणताही प्रश्न प्रलंबित ठेवला जाणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तर भाऊसाहेब मोरे म्हणाले की, फलटण तालुक्याचा सर्वांगीण विकास फक्त माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वातच होऊ शकतो. त्यामुळे आम्ही हा निर्णय गावकऱ्यांच्या सहमतीने घेतला आहे. त्याचबरोबर त्यांनी संकेत दिले आहेत की गावातील इतर कार्यकर्तेही लवकरच भाजपात प्रवेश करणार आहेत. या घडामोडींमुळे फलटण तालुक्यातील आगामी राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy, Phaltan. Maharashtra police, Indian army, BSF, CRPF, CISF, ITBP आणि विविध भरतीसाठी 100% प्रशिक्षण. 24 तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, 400 मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.